अंमली पदार्थ विकणाऱ्या महिलेसह दोघांना मुंब्रा पोलिसांनी अटक केलं आहे. त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेल्या मेफेड्रोन पावडर या अंमली पदार्थासह एकूण सहा लाख तेवीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मुंब्रा बायपास रस्त्यावरील सध्या बंद असलेल्या टोलनाक्याजवळ एम डी पावडर विकण्यासाठी काही जण येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याआधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सुरवडे यांच्या पथकातील पोलीस हवालदार राजाराम शेगर, महेश महाले, कलगोंडा बने, महिला पोलीस नायक होंडे इत्यादींनी शनिवारी सकाळी सापळा रचून फैजान मेमन, तरन्नुम फणसोपकर यांना या महिलेला ताब्यात घेतलं आहे. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे त्यांनी विक्रीसाठी जवळ बाळगलेली अनुक्रमे एकशे दोन आणि दोनशे ग्रॅम एम डी पावडर आढळली. त्यांच्याजवळ असलेला इतर मुद्देमाल ताब्यात घेऊन पोलिसांनी दोघांना अटक केलं आहे.
आपले अ, पोलीस ठाण्याचे पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर यांनी वेळोवेळी आदेश दिलेले आहेत की आपल्याला ठाणा शहर हे नशामुक्त करायचं आहे. त्याच्या अनुषंगाने आपण अ, अ, दोन टीम फॉर्म केलेले आहेत, एक ए पी I Surwade साहेबांची आणि एक पी एस I Sanap सरांची. या दोघांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. एकवीस तारखेच्या एकवीस डिसेंबरच्या सकाळी साडेसात वाजता त्यांनी जे आपला बायपासचा जो टोल नाका आहे बंद पडलेला, तेथे फैजान अब्दुल गफार मेमन आणि तरन्नुम अफजल फणसोपकर हे शिळफाटा इथे राहणारे दोघ जण, एक युवक आणि युवती आहे, त्यांच्याकडनं तीनशे दोन ग्रॅमचा सहा लाख तेवीस हजाराचा एम डी हा पदार्थ आहे नशेचा, तो पकडलेला आहे आणि एक मोठी चांगली कारवाई झालेली आहे. आणि याची लिंक पुढे शोधायचं काम चाललेलं आहे. यांच्यावर अजून यापूर्वी काही गुन्हे आहेत की नाही ते पण चेक करायचं काम चाललेलं आहे. आणि पुढे अजून कोण कोण आरोपी आहेत त्यांना सपोर्ट करणारे, तर त्यांना एक सहा दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे. त्याच्यात आपण चांगल्या प्रकारे प्रगती करून अजून एक मोठी लिंक शोधू शकतो. ते माहिती काढायचं काम चाललेलं आहे, अजून डिटेल्स नाही आहेत आपल्याकडे. याच्यामध्ये प्रवीण सुरवाडे साहेब ए पी I, police उपनिरीक्षक विजय सानप साहेब, राजाराम शेखर नावाचे पोलीस हवालदार, महेश माले, कलगोंडा बन्ने, नवनाथ थोरवे आणि प्रवीण पाटील आणि महिला पोलीस नाईक जे आहेत होंडे मॅडम, एवढे लोक आहेत.
सर, रिमांड रिमांड किती दिवसाचा आहे?
सहा महिना सहा दिवसाचा आहे.
सहा दिवसाचा.